सर्वं शुचिः पुण्डरीकाक्षपुनातु. अभिषेक पात्री नाही ते पात्र.
पवित्रपदे पवित्रभूतस्य जगकामः पुणे तच्छकेयम्।
पवित्रभूतस्य तत्कामाः पुणे तच्छकेयम्. देवान् विप्रान् गुरून् वृद्धान् इष्टान् नमस्कृत्य देवी माता पिता गुरु महाराज सगळ्यांना नमस्कार करून आशीर्वाद घ्या. शांती सूक्तपाठाः आनो भद्राः क्रतवो जान्तु. कुमारिका देव्यै नमः. सर्वलोकानां मंगलानि गृहे गृहे प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. सूर्यनारायण पूजनाम्. मध्यवर्ती जगदबीजाय पुरुषाय सवित्रे सूर्यनारायणाय नमः. गंधाग्रपुष्पाणि मंगलद्रव्याणि अर्पयामि. सूर्याला 12 वेळा नमस्कार करायचा आहे. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पूष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीयं सुपर्णो सिंहऋतवान् त्रिवृत्ते शिरो गायत्रां चक्षुर्बृहदरथान्तारे बच्चौ
सोमात्मा छन्दाकुशङ्गानि च
सामते तनुर्पावन्ते महानादो शङ्खोदकेन आजिगरकलशं मय्यात्मा विषं बिन्दवाः पुनरूर्जानि मृदुप्राणः सहस्रं दुक्षणा पुनरापद
आत्मा पुनरूर्जानि वर्धविशानः सहस्रं वष्णेव विक्रीणावः इखमूर्जगोशतक्रतो
तत्वाजामि ब्रह्मणा बन्धवानस्तराजास्ते जजमानो अविर्भिः वेदाय नमः.
अहेडवामदुक्षः पूर्वं पूजयामि.
अग्र आयायिते क्रीडानो अव्यदाते अश्विने सामवेदाय नमः.
योता सत्यबर्हिषे सामवेदं पूजयामि.
शन्नो देवी रवि. दोन वेळा तांब्यात पाणी सोडा. धूपमाग्रापयामि दीपं चरणकमले मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. पळीवर पाणी सोडायचं. पुष्ट्यर्थम पुष्ट्यर्थम दुरित क्षय कारकाः कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाहिताः
मध्ये मातृ मातो धर्माणि धारयन्न
अदाभ्यः तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्विति भवन्तो ब्रुवन्तो.
तेनाय प्रमाणेन पुण्यमुन्याहं दीर्घमायुरस्तु.
त्रीणि पदामि जग्रामे विष्णुगोपा अदाभ्यः
धर्माणि धारयन्न
तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्या. प्रतिवार्षिक विहितं वासंतिक नवरात्र महोत्सव महापर्वकाल निमित्तम आचरितस्य महाचंडी रंगपंचमी अनुराधा नक्षत्रे अभिजीत. ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे, ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. काही दिशेला नमस्कार करा. ओम ऐं प्राच्यै नमः. वयसत्सु समुद्भूतं मधुरां रक्षति प्रवां धियानीतं मया देवो स्नानार्थम्.
मधुरां रक्षसिप्रभां दद्यानेदं मया देवास्नानार्थं प्रतिगृह्यताम्.
ओम रोवा स्वाहा. सर्वं शुचिः पुण्डरीकाक्षं आनो भद्राः क्रतवो जन्तु विद्वतो दत्तासो अपरीतास उद्मिताः
भाई, तुझा कॅमेरा आहे.
यथा सदनुसृते असन्
तान् देवानात्मुरातिरविनो निवर्तताम्।
हा तर.
देवानां सत्यमुपसेवि
तत्तुगतवादीं धियाञ्जिन्वमवसे होमहे वयम्।
जनापेदसामसृधे रक्षितापायु
शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
वनस्पतयः षण्णः प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः।
सुशान्तिर्भवतु। ॐ लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ग्रामदेवताभ्यो नमः।
ॐ स्थानदेवताभ्यो नमः।
ॐ वास्तुदेवताभ्यो नमः।
ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः।
ॐ सर्वेभ्यो त्रिगुणात्मिका पराम्बा राजराजेश्वरी जगदम्बा दुर्गा देवता समन्वित भूम्यादि देवताभ्यो नमो नमः।
नमो नमः।
पन्थानं सुखतारक्षेन् मार्गं क्षेमकरी तथा तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव
देव ताराबलं चन्द्रबलं तदेव
ते कुठे गेलो होतो आपण सगळे? तिकडे त्या साईडला गेलो होतो आपण.
लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. मुहूर्तमस्तु.
त्या साईडला जाऊया का?
अरे काय येडाय काय रे तू?
नाही, अरे बरोबर आहे.
सगळे असे आलं जरा थोडं असं.
थोडं पाठीवर असं. इकडे एक मिनिट साहेब.
साहेब मारा एकदा एकदा.
नाही झालं.
हा, चला.
दीर्घायुस्ता ओघारे गणितारस्मै तद्वा गणाम्यहम्.
अथो त्वं दीर्घायुर्भूत्वा शतबलशाभिरोहतात्।
हा कुठे गेला माझ्या नजरेस?
भाई, खरं सांग आता.
कुठे गेला पहिले सांग.
हे राहू का चालू लाईव्ह करतोय का?
नाही रे, शूट करत होतो.
येणार आहे का?
अंदाज वहिनी.
दीर्घायुस्ता ओखादे खणितारस्मै तद्वा खणाम्यहम्.
वहिनी, वहिनी.
मॅडम दिसतच नाही.
दीर्घायुर्भूत्वा शतवलेशा वीरो.
आज या ठिकाणी चैत्र नवरात्रीनिमित्त आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा नवरात्र उत्सव संपूर्ण ठाण्यामध्ये सुपरिचित असलेला आणि शिस्तबद्ध पद्धतीने अनेक मंगलमय वातावरणात सुरू असलेला गेले 16 वर्ष सातत्याने या शिवाजी मैदानामध्ये हा उत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातो.
त्याला लकवा झालाय.
प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र शुद्ध गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होईल. रामनवमीच्या दिवशी सांगता सोहळा असतो. अशा प्रकारे 9 दिवस या ठिकाणी हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत असतो. या उत्सवामध्ये ठाण्यातील असंख्य देवीभक्त, नागरिक, भाविक सहभागी होतात आणि या आनंदामध्ये शोभा वाढवतात. या आपण पाहिलं असाल की गेल्या 16 वर्षापासून या ठिकाणी अनेक उत्सव झाले आणि त्या त्या उत्सवामध्ये अनेक गुणीजनांना, नवरत्नांना ठाण्यातील सर्व विभागातील, सर्व थरातील, सर्व मग शैक्षणिक स्तर असो, सामाजिक स्तर असो, कलाकार असो, कोळी समाज असो, गुजराती समाज असो, सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण होत असतो. दररोज या ठिकाणी 9 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात आणि त्या कार्यक्रमादरम्यान अनेक असे पुरस्कार या ठिकाणी प्राप्त करणारे ठाण्यातील गुणीजन या ठिकाणी उपस्थित असतात. सर्वात महत्त्वाचा पुरस्कार नवदुर्गा नवरत्न पुरस्कार, जो ठाण्यातील आपल्या या ठाण्यातील सामाजिक किंवा इतर अनेक क्षेत्रामध्ये ज्यांचं योगदान असतं अशा व्यक्तींना या ठिकाणी आपण तो नवरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. त्याचप्रमाणे नवदुर्गा पुरस्कार, महिलांसाठी अनेक असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. मग बोंडला असू दे, त्याचप्रमाणे होम मिनिस्टरचा कार्यक्रम असू दे, त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी महिलांसाठी आकर्षक पारितोषिक देत असतो आपण, वेगवेगळ्या स्पर्धांमधून पारितोषिक देत असतात. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम यावर्षी या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं राम मंदिरची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि त्या राम मंदिरामध्ये ही देवी माता विराजमान होणार आहे. या माध्यमातून तमाम ठाणेकर जनतेला विनंती करतो की आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि आई जगदंबेचरणी लीन होऊन आशीर्वाद घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हे पहा, ज्या प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी
नेत्यांच्या.
सर्व नेते मंडळीला आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि सर्व नेते मंडळी जसं प्रतिवर्षाप्रमाणे नेते मंडळी येतात तसे ह्या वर्षीसुद्धा येतील याची आम्हाला खात्री आहे.